नमस्कार. आज मी तुम्हाला जागतिक पुस्तक दिनानिमित्त एका सुंदर पुस्तकाची माहिती सांगणार आहे. किशोर मासिक दोन हजार चोवीस, दिवाळी अंक दोन हजार चोवीस, ऑक्टोंबर नोव्हेंबर जोडांक. किशोर मासिक हे दरवर्षी दर महिन्याला येतं. महाराष्ट्र शासनाने शालेय पुस्तकांच्या बरोबरच हे किशोर मासिकसुद्धा ठेव किशोर मासिकसुद्धा आहे. म्हणजे शालेय पुस्तकांचा आणि अवांतर वाचनाचा मेळाच. किशोर मासिकात अंतर किशोर मासिकात गोष्टी, कविता, बालवाचकांच्या कविता, बाल बालवाचकांची चित्रे, त्यानंतर भावी आधारस्तंभ, इंग्लिश सेक्शनमध्ये असलेली इंग्लिश कविता, इंग्लिश गोष्ट, त्यानंतर इंग्लिश कोडे आणि मराठी कोडे इत्यादी असतात. तर मी तुम्हाला किशोर मासिक दो दिवाळी अंक दोन हजार चोवीस या पुस्तकातलं मला आव मला आवडलेल्या काही ठळक गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे थोडक्यात. जंगलातील थरार, शतानिक भागवत यांची गोष्ट आहे. या गोष्टीत एक मुलगा असतो. तो प्रसंगावधान राखून चोरांची टोळी पकडून देतो. त्यानंतर गणिताचा बागुलबुवा नावाची एक गोष्ट आहे. प्रसन्न दाभोळकर यांनी ती लिहिलेली आहे. या गोष्टीत गण एक मुलगी असते, तिला गणिताचा बागुलबुवा असतो. आपल्यासारखीच गणिताची भीती, पण तिने त्यावर कसा मात केला, कोणी तिला सहाय्य केलं, या गोष्टीत हे आहे. ही गोष्ट आपल्याला नक्कीच लागू पडेल. चोर पोलीस आणि ए I, Achyut Godbole यांची ही गोष्ट आहे. ही गोष्ट दोन हजार चोवीसच्या वर्षात प्रत्येक मासिकात आपल्याला पाहायला मिळेल, किशोर मासिकात. यात पोलीस ए आयच्या मदतीने चोरांना पकडून देतात. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून चोर पक चोर पकडला जातो. ही गोष्ट आहे. खूप सुंदर गोष्टी आहेत या पुस्तकात. त्यानंतर भारतीय नौदल पाणबुडी, ढाल आणि तलवार रूपी शस्त्र, आशिष कुलकर्णी यांची गोष्ट आहे. यात आपल्या भारतीय नौदल पाणबुडीतले नौसैनिक कसे राहतात, न पाणबुडीतलं जीवन कसं असतं इत्यादी आहे. पाणबुडी कशी बनते, पाणबुडीची रचना कशी असते ही या गोष्टीत आहे. त्यानंतर आ या आजच्या पिशवीत दडलंय काय, प्रवीण दवणे यांची गोष्ट आहे. एक मुलगा असतो, तो त्याच्या मित्राला सांगतो, मी उद्याच्या पिशवीत आज भरून कालकडे जातो आहे. म्हणजे काल म्हण ही काल म्हणजे एक टेकडी.
उद्याची पिशवी म्हणजे एक पिशवी आणि आज म्हणजे त्या पिशवीत असलेलं आज म्हणजे बिया. तो जातो कालच्या टेकडीकडे. कालच्या टेकडीत टेकडीत तो आजच्या बिया पेरतो आणि उद्या जा आणि नंतर काही वर्षांनी बघतो तर तिथे उद्या उगवलेला असतो. हा उद्या म्हणजे झाडं. खूप सुंदर अशी गोष्ट आहे. त्यानंतर शब्दांची नातीगोती, डॉक्टर निलिमा गुंडी यांनी लिहिलेली ही गोष्ट आहे. शब्दांची नातीगोती कशी असते हे लिहिले दिलेलं आहे. म्हणजे आता नंबर या आपण नंबरला कधी पण कधी कधी नो लिहितो, एन ओ पॉईंट नो. पण नंबरची स्पेलिंग तर अशी असते, N U M B R. नंबरची स्पेलिंग अशी असते. मग N U M B E R अशी असते. मग त्यात ओ कुठून आला? पण खूप वर्षांपूर्वी, आज ती बोललीही जात नाही, त्याचे काही शब्द मात्र आहेत. ला अशी लॅटिन भाषा एक अस्तित्वात होती आधीच्या काळात. त्यात नंबरला न्यूमेरो म्हणत होते, N U M E R O numero. तर त्याच्यातलं यन, सुरुवातीचं यन आणि लास्टचं ओ मिळून नो म्हणजेच नंबर. असं सुन अशी सुंदरशी गोष्ट आहे. डॉक्टर निलिमा गुंडी यांचं लेखनाविषयीचं लेखनाविषयीचा लेख आपल्याला दोन हजार चोवीसच्या पुस्तकात नेहमी चोवीसच्या पुस्तका वर्षात किशोर मासिकात ने प्रत्येक मासिकात मिळतो. अशा खूप सुंदर सुंदर गोष्टी यात आहेत. अनोखी दिवाळी नावाची गोष्ट आहे. त्यात लहान मुलं आतिषबाजी आणि फटाक आतिषबाजी आणि फटाक्यांचा फटाक्यांच्या च्या प प्रदूषणावर कसं मात करतात हे दिलेले आहे. त्यानंतर ओ टी पी टिंबटिंब, यात ओ टी पी काय असतो हे सांगितलेलं आहे. खूप सुंदर असं हे किशोर मासिक आहे. आपल्या दिवाळीत आपल्या दिवाळी दि आपली दिवाळी हा हे मासिक वाचून आणखी स्वादिष्ट तिखट मीठ, थोडंसं वाचनाचं तिखट मीठ टाकून सुंदर करूया. या या पुस्तक वाचनाने आपला दिवाळीचा फराळ नक्कीच खूप छान लागेल आपल्याला आणि छान होईल. आपण दर दिवशी थो पा दहा रुपये तरी आपण चॉकलेटला चॉकलेटसाठी खर्चतो. त्या चॉकलेट त्या पैशांचं चॉकलेटमध्ये खर्च न करता वार्षिक किशोरचं मासिक वार्षिक वर्गणी आहे फक्त आणि फक्त ऐंशी रुपये.
म्हणजे किती स्वस्त. त्यात पंच्याहत्तर रुपयाचं किशोर मासिक सु दिवाळी अंकसुद्धा येतो आणि अदर जे मासिक असतात महिन्याचे ते सात रुपयाचे असतात. तर असं हे सुंदरसं मासिक आहे. प्रत्येक बालवाक बालवाचकाने हे वाचायला हवं. प्रत्येक शाळेने आणि प्रत्येक पालकाने, शिक्षकाने हे आपल्या मुलां हे आपल्या शिष्यांसाठी, पाल्यांसाठी उपलब्ध करून द्यायला हवं. अतिशय सुंदर असं हे पुस्तक आहे. तुम्ही असे पुस्तकं वाचत राहा आणि कोणी कोणी किशोर मासिक वाचलेलं आहे त्यांना ते कसं वाटलं हे मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.